हा, जय शिवराय माऊली.
जय शिवराय.
हा माऊली, कुठून आलात तुम्ही?
मी गेवराई आलो.
गेवराईनं आता कुठं चालले तुम्ही नेमकं?
मी मुंबईला चाललो सर, आणि अ, मुंबईला आमचं हे अ, आरक्षणासाठी चाललो मुंबईला मी, आणि आरक्षण घेऊन येणार आहे मी तिथून.
हा का, मराठी मराठा आरक्षणासाठी चालले तुम्ही मुंबईला?
हो, मराठी आरक्षणासाठी सर.
हा सर, तुमची सोय कशी आहे?
माझी सोय का, माझ्या संघात माझ्या गावा गावातल्या काही गाड्या चार पाच आणि सगळं मी घरून माझं सगळं माझं मला जेवढं तिथं दोन तीन महिने लागेल एवढं मी माझं संघ घेऊन आलेलो आहे, माझं सगळी तयारी सहित आलेलो आहे. आणि आता माझी एकच इच्छा आहे की आम्हाला मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि आम्ही मुंबईत गेल्यानंतर माझी आमची सगळी स्वच्छताची सो- शौचालयाची सोय झाली पाहिजे. नाहीतर तिथं जेवढे मंत्र्याचे घर आहे त्या मंत्र्याच्या घरासमोर मी जाऊन हाकणार, आणि जर आरक्षण त्यांनी नाही दिलं तर सगळं त्यांचं हे करणार मी.
हा माऊली, तुमची इथून मागची सोय कशी झाली हो, जेवणाची, खाण्याची?
मागची इथून मागची सोय मा- माझ्या मरा- मराठा बांधवांनी एकदम जबरदस्त अशी सोय केलेली आहे. गावागावात स्टॉल लागलेले आहेत, एकदम व्यवस्थित सगळ्या पद्धतीने सगळे व्यवस्थित आणि आणि सगळ्या पद्धतीने आता मराठा मराठा हा मागे हटणार नाही. आता मराठा मुंबईत जाऊन आरक्षण घेऊनच येणार.
हा, अंदाजे सरासरी मोर्चाला किती गाड्या निघणार आहेत?
मोर्चाला सध्या गाड्या हा, अशा आता तुम्ही तुम्ही बघितलं असेल सर प- पाठीमागे तर इथं करोडोच्या संख्येने गाड्या तिथं इथं गाड्याची मोजता सुद्धा येत नाही इतक्या गाड्या आणि पब्लिक बी तितकी सर.
तुम्हाला काय वाटतं, आरक्षण देते ना सरकार?
आरक्षण नाही, त्याच्या बोकंडीवर बसून आरक्षण घेणार आम्ही.
ओके.